नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. आजचा आपला लाँग व्हिडिओ होईल, त्यात महत्त्वाचा विषय नियमित कर्जफेड करणारा शेतकरी तो नियमाच्या राज्य शासनाच्या नियमाच्या पेचात कसा अडकला आहे याची विस्तारित माहिती आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. राज्य सरकारनं जेव्हा निवडणुका सुरू झाल्या तेव्हा आश्वासित केलं होतं की आम्ही सरकार येताच कर्जमाफी करू, परंतु सरकार आलं, 3 महिने उलटून गेले, 5 महिने उलटून गेले, 6 महिने होत आहेत, परंतु राज्य शासनानं कर्जमाफीचा कही काढलेला नाही. यासाठी बच्चू कडू यांनी आंदोलन केले 1-2, अजूनही भविष्यात आंदोलन करण्याचा निर्णय आहे त्यांचा, परंतु याचा परिणाम सरकारवर काहीही होत नाही आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा परिणाम एकच झाला की फक्त समिती केली, पण कशी समिती केली आहे, काय केली आहे, काहीही कुणाला माहीत नाही आहे. बच्चूभाऊ कडू यांच्याशी चर्चा करण्यात आली, बच्चूभाऊला आम्ही समितीत घेऊ असं त्यांनी स्पष्ट संकेतही दिलेले होते, त्यामुळे त्यामध्ये त्यांना घेतलं की नाही हे माहीत नाही, परंतु बच्चूभाऊ कडूला यांना घेण्यात आलेलं नाही. उलट त्यांच्यावर बँकेचे जे अध्यक्षपद होतं तेही काढून टाकण्यात आलं, कारवाई करण्यात आली. म्हणजे जो शेतकऱ्याच्या बाजूने बोलतो, उठाव करतो, रस्त्यावर आंदोलन करतो, अशाला बरोबर त्याचा कार्यक्रम केला जातो, असं ह्याच्यावरून हे स्पष्ट लक्षात येते. परंतु शेतकरी मित्रांनो, विषय कसा झाला आहे, सरकारच्या एका गोष्टीमुळं, सरकारच्या एका आश्वासनामुळं खूप मोठं नुकसान नेमकं कोणाकोणाचं झालं आहे या व्हिडिओमधून आपण स्पष्ट करणार आहोत. कारण सुरळीत चाललेली गाडी रुळावरून खाली घसरवण्याचं काम सरकारनं केलेलं आहे. कारण महाभयंकर परिस्थिती निर्माण झाली आहे. ती कशी झालेली आहे, तुम्ही एखादी गोष्ट देतो म्हणलात, त्याच्या जीवावर काही गोष्टीचं नियोजन काही जण करत असतात. आज सरकारनं कर्जमाफी देतो म्हणल्यानंतर शेतकरी कर्ज भरेल कशाला? माझी किराणा दुकानाची उधारी आहे, त्या किराणा दुकानाची उधारी एक जणानं देतो, तू देऊ नको त्यांना पैसे, असं जर तुम्हाला कोणी सांगितलं तर तुम्ही त्या दुकानदाराला पैसे देचाल का? उलट त्यांना जाऊन सांगणार की त्यानं देतो म्हणलंय तुला पैसे, मी कसं द्यायला देऊ?
हाच प्रॉब्लेम नेमका आणि हीच भानगड नेमकी घडली आहे. राज्य शासनानं कर्जमाफीचा विषय जरी काढला नसता तर तो शेतकरी जाऊन बँकेमध्ये आपलं कर्ज भरला असता. जी बंडाळ आहे ती बंडाळ प्रत्येकाची बंडाळ आहे, परंतु या अडचणी तर दूर करता आल्या असत्या. परंतु तो शेतकरी आज बँकेत गेलेला नाही आहे. तो शेतकरी नियमित कर्जदार असलेला शेतकरी तो कर्जमाफीच्या आशेनं कर्ज भरलेला नाही आहे. जो शेतकरी थकीत होता तो शेतकरी यावेळेस थकीत पडला. थकीत नसताना आज मी थकीत नाही आहे, मी वेळोवेळी कर्जाचे भरणा करत होतो, वेळोवेळी रिन्युअल करत होतो, परंतु यावेळेस राज्य शासनानं कर्जमाफी करतो म्हणल्यानंतर मी कर्ज भरायला जाऊच कशा, अशी मानसिकता शेतकऱ्यामध्ये तयार झाली. तो शेतकरी बँकेकडे जातोच कशाला, कारण आपण जर कर्ज भरलं तर थकीत कर्जदाराची कर्जमाफी होणार आहे. नियमित कर्जदाराची कर्जमाफीचा तसा नियम नाही आहे, कारण त्यांच्यावर बंधन नाही आहे. ते फक्त थकीतदाराचीच कर्जमाफी करणार. त्यामुळे शेतकरी काय केला, महाराष्ट्रातल्या शेतकरी बँकेकडे फिरकलाच नाही. तुमच्या शब्दामुळं, सरकारच्या शब्दामुळं, तुम्ही कर्जमाफी देतो म्हणलात या आशेवर तो बँकेकडे फिरकला नाही. आज तो थकबाकीदार झाला. थकबाकीदार तो झाला, त्याचं सिव्हिल खराब झालं, त्याच्यामुळं नुकसान कोणाकोणाचं झाले नीट लक्षात घ्या. सरकारनं दिलेल्या आश्वासनामुळं शेतकरी झाला थकबाकीदार, त्याच्यामुळं बँकेची उलाढाल थांबली, बँकेचं चलन फिरेना, बँकांना परत पुढचं कर्ज नवीन शेतकऱ्याला देता येईना, म्हणजे सिस्टीमच बिघडावून ठेवली तुम्ही. दिलेला शब्द जर तुम्ही पाळला असतात तर या गोष्टी घडल्याच नसत्या. आज त्या शेतकऱ्याचं सिव्हिल तर खराब झालं, त्याला नवीन कर्जही देता येणार नाही. आता भविष्यात तो कर्ज नवीन कर्जही घेऊ शकणार नाही. म्हणजे सरकारनं आश्वासन दिलं खरं, परंतु त्या आश्वासन ऐकल्यामुळं आपण परत खड्ड्यात गेलोय असं म्हणावं लागेल. आता परवाच्या मुलाखतीत तर देवेंद्र फडणवीस असं म्हणले, योग्य वेळी आम्ही कर्जमाफी देऊ. मग योग्य वेळ कोणती आहे? ते त्यांनी स्पष्ट केलं की ज्यावेळी शेतकऱ्यावर नैसर्गिक संकट असतं त्यावेळेस आम्ही कर्जमाफी देऊ, आणि जे आता जर आम्ही कर्जमाफी दिली आणि जर पुढल्या वर्षी जर दुष्काळ पडला तर शेतकरी पुढल्या वर्षी मेटाकुटीला येईल, त्यामुळं आता कर्जमाफी देणं योग्य नाही असे ते स्पष्ट सांगतात. मग तुम्ही आश्वासन देताना स्पष्ट करायला हवं होतं की जेव्हा दुष्काळ पडेल ह्या 5 वर्षामध्ये आणि त्या दुष्काळात आम्ही कर्जमाफी देऊ.
मग एक काम करा ना तुम्ही, राज्य शासनाला एक विनंती आहे, तुम्ही आश्वासन दिल्यामुळं शेतकऱ्यांनी कर्ज भरलेले नाहीत, बरोबर आहे? मग तुम्ही आश्वासन दिल्यामुळं कर्ज भरलेले नाहीत, तुम्ही बँकांना सांगा आता की तुम्ही त्यांचे खाते होल्ड करू नका, त्यांना थकीत टाकू नका, चालूमध्ये ठेवा, कारण आपण चालूवाल्यांनाही कर्जमाफी देऊ, त्यामुळे तुम्ही थकीत पडू नका, असं काहीतरी बोला ना. तुम्ही महाराष्ट्रातला शेतकरी फक्त कर्जमाफीच्या आशेमुळं थकबाकीदार केलात. जो नियमित कर्ज भरणारा शेतकरी होता ना, तुमच्या आश्वासनामुळे आज थकबाकीदार झाला. 31,000 काहीतरी मोठा आकडा आहे, त्या आकड्यापर्यंत मजल गेलेली आहे थकीत कर्जदारांची. आणि हा आकडा तुम्ही फक्त कर्जमाफी करतो म्हणल्यामुळे वाढलेला आहे. याला जबाबदार राज्य सरकार आहे, राज्य शासन आहे आणि यासाठी त्यांनीच ह्याला मार्ग काढावा लागणार आहे. कारण तुम्ही आता ह्या शेतकऱ्यांची खाते होल्ड करू नका, कारण जबाबदार तुम्ही आहात. तुम्ही कर्जमाफी देतो म्हणल्यानंतर शेतकऱ्यांनी कर्ज भरलेले नाहीत, तर तुम्ही आता कर्ज ती भरा आणि त्या शेतकऱ्यांची होल्ड काढा. तुम्ही अनुदान टाकणार, विमा टाकणार, PM किसानचा हप्ता टाकणार, नमोचा हप्ता टाकणार आणि ती खाती जर बँकेने होल्ड केली तर मग आम्हाला त्या अनुदानाचा आणि पीक विम्याचा फायदाच काय? त्यामुळे याच्यामुळं नियमित कर्जदार मोठ्या पैशात अडकला. विषय नियमितपणे कर्जफेड करणारा जो शेतकरी होता, राज्य शासनाच्या या गोंधळामुळं इतक्या पेचात पडला, धड पीक कर्जही भरता आलेलं नाही, आता तो थकबाकीदारही झाला आहे. आणि काही शेतकऱ्यांनी रिन्युअल केलेत, परंतु रिन्युअल करण्याची संख्या खूप आणि नगण्य आहे, खूप कमी आणि नगण्य आहे. त्यामुळे या सरकारच्या गोंधळामुळे, या पेचामुळे आज भयानक नियमित कर्जफेड करणारा शेतकरी कर्जमाफीच्या थकीत कर्जाच्या यादीत आलेला आहे. भयानक जो रेग्युलर कर्जदार होता, जो वेळोवेळी आपल्या कर्जाचं रिन्युअल करत होता, तो शेतकरी आता मोठा थकबाकीदार निर्माण झाला आहे. त्यामुळं राज्य शासनानं तात्काळ यावर कुठला तरी विलाज काढणं गरजेचं आहे, कारण सिस्टीम पूर्ण बिघडून गेली आहे, सिस्टीम पूर्ण बिघडली आहे. शेतकरी कर्जाच्या खाईत अडकला, थकबाकीत अडकला, तर आता नवीन पीक कर्ज घेता येणार नाही. तो आता काय करणार? सावकाराकडे जाणार, तो कर्ज तेथून घेणार, तो व्याजाला व्याजाला व्याज घेणार सावकार. बँकाचीही दारं बंद झाली. परत सावकाराने एक वर्ष दिलेलं कर्ज दुसऱ्या वर्षी शेतकऱ्याचं फिटणार नाही, तो शेतकरी आत्महत्येला करू शकतो. याला जबाबदार राज्य शासन आहे. तुम्ही हे शब्दच जर दिला नसता कर्जमाफीचा तर एवढा गोंधळ झाला नसता. कारण आज ही थकबाकीदार शेतकरी आता बँकेकडे यायला त्यांना तोंड नाही आहे, बँक त्यांना कर्ज देणार नाही आहे, त्यांना जावं लागेल सावकाराकडे, सावकार कर्ज देईल आणि त्या सावकाराच्या कर्जाच्या ओझ्याखाली तो आत्महत्या करेल.
कारण बँक ही बंद झाली. एक वर्ष सावकार देईल, पुढल्या वर्षी काही नाही पीक निघालं तर सावकारही जवळ येऊ देणार नाही. सावकार जे जरा आणून सोडेल तो शेतकरी राहतोच कशाला. आणि परत तुम्ही कर्जमाफी न केल्यामुळं शेतकरी जर तो आत्महत्या केला तर त्याला तुम्ही आत्महत्या केल्यानंतर 3 लाख रुपये देता. त्या 3 लाखाच्या ऐवजी तुम्ही 1 लाख टाका ना, 1.5 लाख टाका ना, त्याचं कर्ज माफ करा. शेतकरी मेल्यानंतर 3-3 लाख रुपये देता तुम्ही, आणि शेतकरी जिवंत आहे तोपर्यंत त्याला लाख बी देत नाहीत, 1.5 लाख देत देत. मान्य आहे, राज्य शासनाचे नियम अटी निकष हे शेतकऱ्याच्या बाजूनं, राज्याच्या हिताच्या बाजूनं आहेत, मान्य आहे. परंतु तुम्ही एक मोठी चूक केली आहे, ही तुम्हाला मान्यच करावं लागेल. कारण तुम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलं आहे आणि शेतकरी थांबायला तयार नाही आहे. यामुळं सगळी सिस्टीम बिघडून गेलेली आहे आणि शेतकरी आर्थिक चोकडात अडकून गेलेला आहे. कारण मालाला भाव नाही आहे. उद्या जर सोयाबीन काढलं तर 3,000 सोयाबीन विकणार, त्यातून पैसे येणार किती? बँकेत जावं तर बँकेत थकबाकी असते, बँकेचं कर्जही फिटत नाही आहे, घरातला प्रपंचही पूर्ण होत नाही आहे. या सर्व गोष्टीचा अडकून पडलेल्या आहेत. थकबाकीदार शेतकरी थकबाकीदार होतेच, परंतु कर्जमाफीच्या आशेमुळं नियमित कर्जफेड करणारा शेतकरी थकबाकीदार झालेला आहे आणि तो आर्थिक गोत्यात अडकला, आर्थिक स्थितीत अडकला आहे, जेणेकरून त्याला आता सावकाराकडे गेल्याशिवाय पर्याय नाही, बँकेत जायला तोंड नाही आहे. त्यामुळं राज्य शासनानं हा जो गोंधळ करून ठेवलेला आहे, या गोंधळातून राज्य शासनानं या शेतकऱ्यांची सुटका करणं गरजेचं आहे. कारण बोललं जातं आहे की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अगोदर कर्जमाफीबाबत गुड न्यूज येऊ शकते, अशी मिळालेल्या माहितीनुसार माहिती आहे. ह्यात सत्यता किती आहे आपल्याला माहीत नाही आहे, परंतु जिल्हा परिषद पंचायत समितीच्या तोंडावर शेतकऱ्यांना एक गुड न्यूज मिळू शकते अशी सध्याच्या मिळालेल्या माहितीनुसारची बातमी आहे. आता आजपर्यंतच्या बातम्या सगळ्या फोलच ठरलेत, परंतु आपल्याला आशा करायला काय चाललंय, कारण या अगोदरही व्हिडिओमध्ये आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्यात सांगितलं होतं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अगोदर कर्जमाफीचं बिगुल वाजू शकतं. एखाद्या वेळेस वाजलं तर चांगलीच गोष्ट आहे, कारण आता समिती गठीत होऊन 15 ते 20 दिवस झालेलंच आहे. त्यामुळे ह्या समितीचा रिपोर्ट एक महिनाभरात जरी आला, राज्य शासन त्याच्यावर जर अभ्यास जरी केलं तर त्याच्यानंतर कुठला तरी निर्णय राज्य शासनाला घ्यावा लागेल कर्जमाफीबाबत, कारण खूप वेळ गेला आहे. आता शेतकरी थांबायला तयार नाही आणि आता आपल्याला मतं मागायला शेतकऱ्याच्या दारात जावं लागणार आहे. महानगरपालिका असो, नगरपालिका, नगरपंचायत असो, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायतच्या निवडणुका आहेत आणि प्रत्येक निवडणुकीसाठी राज्य शासनाला, सरकारला शेतकऱ्यांच्या दारात जावंच लागणार आहे आणि तिथं मतं मागायला कमीत कमी दिलेलं आश्वासन तर तुम्हाला पूर्ण करावं लागेल. आणि त्याच पार्श्वभूमीवर राज्य शासन याबाबत कुठला तरी निर्णय घेऊ शकतं.
कारण हा निर्णय घेतल्याशिवाय तर शेतकरी तुम्हाला मतं देतील असं मला वाटत नाही. कारण थकबाकीदार तर थकबाकीदार शेतकरी तर कर्जमाफीची वाट बघतोयच, परंतु नवीन जो शेतकरी आता नियमित कर्जफेड करणारा जो शेतकरी होता तोही थकबाकीदार झालेला आहे. नवीन थकबाकीदार शेतकरी तोही कर्जमाफीची वाट बघतोय आणि काही आशा करून जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी आहेत त्यांनीसुद्धा नियमित कर्ज भरले की जेणेकरून RBIच्या आदेशानुसार त्यांनाही कर्जमाफीचा लाभ मिळू शकतो. त्या आशेवरही शेतकऱ्यांनी काही कर्ज भरले, तेही शेतकरी आशेवर आहेत की आम्हालाही कर्जमाफी मिळावी. ज्या शेतकऱ्यांनी रिन्युअल केलं आहे, ज्या शेतकऱ्यांनी फिरवाफिरवी केली आहे, तोही शेतकरी जहागीरदार नाही किंवा मोठा शेतकरी नाही आहे, तोही गरीबच शेतकरी आहे. तो फक्त भीतोय की माझं सिबिल खराब होईल, शासनाची बोजा आपल्या डोक्यावर नको, उद्या माझ्या लेकराबाळाला दिवस येऊ नये, सरकारकडून कुठलंही अडचण आपल्या कुटुंबावर येऊ नये, या भीतीपोटी तो स्वतःच्या सोनं ठेवून लोकांचे व्याजानं काढून तो बँकेचं कर्ज भरतोय, नियमित कर्जफेड करतोय, रिन्युअल करतोय. तो का मोठा शेतकरी नाही आहे, मध्यमवर्गीय शेतकरी आहे तुमच्या माझ्यासारखा. त्यालाही या कर्जमाफीमध्ये लाभ द्या, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यालाही लाभ द्या. जे परवा नवीन जे कर्जमाफी होईल या आशेनं थकीत झाले त्यांनाही कर्जमाफीचा लाभ द्या आणि जे या अगोदरपासून जे थकीत आहेत त्यांनाही कर्जमाफीचा लाभ द्या. तेव्हाच सरकार, तेव्हाच जनता, शेतकरी तुम्हाला मतं मागू देईल, मतं देईल येणाऱ्या निवडणुकीमध्ये. राज्य शासनाने कर्जमाफी करावी तात्काळ. पूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी अजूनही या सरकारला मतदान करतील. त्यामुळे कर्जमाफी हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि यासाठी राज्य शासनाने सिरियसली घ्यावं, कारण या तुमच्या पेचामुळं सगळं गोंधळून गेलं आहे. शेतकऱ्याचं गणित बिघडलं आहे, बँकाचं गणित बिघडलं आहे, सर्व स्थानिक संस्थांचं गणित बिघडलं आहे, त्यांची पत खराब झाली आणि शेतकरी परत रिटर्न अजून सावकाराकडे गेला आहे. म्हणजे आहे तीच परिस्थिती अजून तुम्ही आणून ठेवली आहे. ज्याप्रमाणे जो नवा पीक विमा माघारी रिटर्न करीत जुना पीक विमा आणलात त्या शेतकऱ्याला परत अजून रिटर्न तुम्ही माघारी पाठवताय, पहिलेचे दिवस आणतायत की जेणेकरून तो परत आत्महत्या करू शकेल, आत्महत्येची वेळ त्यावर येईल आणि ही वेळ आणू नये राज्य शासनाने इतकीच अपेक्षा आहे. आणि तात्काळ याबाबत नियमित कर्जफेड करणारा असो, थकीत कर्जदार असो व परवा जो थकीत झालेला आहे नवीन कर्जदार तोही शेतकरी असो, सर्वांना सर्व शेतकऱ्यांना राज्य शासनानं कर्जमाफी करून एक मोलाचा आधार द्यावा, जेणेकरून तो पुढील जीवन जगण्यासाठी आनंदी जगेल, उत्साहतेने शेती करू शकेल आणि या सरकारच्या खंबीरपणे पाठीशी राहू शकेल. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.